शेतकरी बंधू भगिनींनो, नमस्कार. हवामान बदलाचा सामना करण्यास शेतकरी बांधवांना सक्षम करण्यासाठी व आपले गाव कायमचे दुष्काळमुक्त करण्यासाठी आपल्या गावामध्ये नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प टप्पा दोन राबविण्यात येणार आहे. या प्रकल्पांतर्गत आपल्या गावामध्ये आधुनिक शेती तंत्रज्ञान व वैयक्तिक लाभाचे घटक राबविण्यासाठी तसेच शेतकरी उत्पादक कंपनी, शेतकरी गट, महिला गट यांना कृषीपूरक व्यवसाय उभारणीसाठी प्रोत्साहनपर अनुदान मिळणार आहे. सर्व गावकऱ्यांच्या सहभागातून गावस्तरीय हवामान अनुकूलन आराखडा तयार केला जाणार आहे. त्यासाठी आपल्या गावामध्ये पाच दिवस लोकसहभागीय सूक्ष्म नियोजनाची प्रक्रिया राबविली जाणार आहे व गावातील नैसर्गिक संसाधनांचा अभ्यास करून मृद व जलसंधारणाची कामे तसेच प्रकल्पातील इतर घटक राबविण्यासाठीचे नियोजन केले जाणार आहे. त्यामुळे गावातील एक जबाबदार नागरिक म्हणून सूक्ष्म नियोजन प्रक्रियेत आपला सहभाग अवश्य नोंदवावा, असे आवाहन जिल्हाधिकारी नाशिक, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी नाशिक आणि प्रकल्प संचालक आत्मा नाशिक यांनी केले आहे.